नागरी सुविधांचा अभाव केवळ उद्योग भवन परिसरातील नागरिकांनाच नसून ही समस्या सिन्नर शहरातील विविध भागांची देखील आहे. वारंवार तक्रार करूनही सिन्नर नगर परिषद प्रशासन त्याकडे वेळेआधीच लक्ष देत नसल्याने या समस्या उग्र रूप धारण करत आहे. शहरातील नायगाव रोड परिसरातील भगवतीनगर परिसरातील रहिवाशांचे हालही त्यापेक्षा काही वेगळे नाही. गेल्या दहा बारा वर्षापासून येथील परिसरात ये जा करण्यासाठी रस्ताच शिल्लक राहिला नाही. तुरळक पावसातच चिखलाचे मोठे साम्राज्य वाढले आहे. सध्या सिन्नर शहरातील नगर परिषदेवर प्रशासक नेमल्यामुळे विविध प्रभागातील नगरसेवकांना देखील इच्छा असताना नागरिकांच्या समस्येसाठी भांडता येत नाही. त्याचा फायदा म्हणा किंवा गैरफायदा म्हणा सध्या सिन्नर नगर परिषद प्रशासन घेत आहे. त्यांना सध्या नागरिकांच्या समस्यांशी कसलेही देणे घेणे नाही. ठिकठिकाणी घाण व कचरा पडलेला, त्यात जनावरांचा मुक्त संचार, विविध भागात जाणाऱ्या रस्त्यांवर साचलेले डबके, त्यामुळे पसरणारी दुर्गंधी, विविध आजारांना आमंत्रण, रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य, डागडुजीसाठी वापरण्यात येणाऱ्या मातीमुळे समस्येत भर, अशा सर्व समस्यांनी सिन्नरकर त्रस्त झाले आहे. त्यातच नायगाव रोडवरील भगवतीनगर परिसरात रस्ताच नसल्याने परिसरात सर्वत्र चिखलाचे साम्राज्य, दुचाकी वाहने स्लिप होऊन छोट्या छोट्या अपघातांना सामोरे जाण्याची वेळ नागरिकांवर आली. या अशा गंभीर प्रश्नांकडे प्रशासनाचे होत असलेले दुर्लक्ष यामुळे या परिसरातील नागरिक त्रस्त असून सर्व प्रकारचे कर भरूनही सोयीसुविधांचा अभाव यामुळे आता नागरिक महिला आंदोलनाच्या पवित्र्यात दिसत आहे. तरी जोरात पाऊस पडल्यास त्यांच्या या समस्येत भरच पडणार असल्याने सिन्नर शहरातील विविध भागातील समस्यांसोबत या भागातील समस्येकडे प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी येथील संजय गायकवाड, भरत चौधरी, रामेश्वर सांगळे, योगेश गुरुळे, मच्छिंद्र जाधव, महेंद्र क्षत्रिय, खंडेराव गुंजाळ, विवेक मुळे, विलास गायकवाड, बीबी पाटील सर, रामकृष्ण आव्हाड, हेमराज सूर्यवंशी, छगन गायकवाड आदींनी केली आहे. एस एन न्यूजसाठी यश धनगरसह रोहन भावसार.
हा जो तुम्हाला आत्ता रस्ता दाखवण्यात आलेला आहे, या रस्त्यामुळे येण्या जाण्यास खूप त्रास होत आहे. टू व्हीलरसुद्धा इथून निघणं खूप अवघड आहे. माणूस तरी एखाद्या वेळेस कसा तरी टू व्हीलर इथून काढेल, पण ज्या लेडीज असतात, ज्या स्कूटी वगैरे चालवतात, त्या स्कूटी तर इथून पूर्ण स्लिप होऊन जातात. एक दोन इन्सिडेंट ऑलरेडी इथं असे झालेले की दो एक दोन लेडीज स्कूटी घेऊन गेले आणि त्यांची स्कूटी स्लिप झालेली आहे. तरी प्रशासनाने याची दखल घेऊन रस्ता लवकरात लवकर सुधारणा, रस्त्याची लवकरात लवकर सुधारणा करावी हीच विन नम्र विनंती.
सिन्नर एरियामध्ये नायगाव रोड, भगवती नगर या एरियामध्ये अशी दुरवस्था रोडची झालेली आहे. नगरपालिकेने आत्तापर्यंत रोड तर बनवलेला नाहीच, पण रोडची इतकी अवस्था बेकार झाली का इथं प्रत्येक गाडी पंचर होती, घसरत, लहान मुली सकाळी पहाटे जात्या, चिखलातून एवढं अडीअडचणी एवढे येतात का त्यांना जा चालायला सुद्धा मुश्किल झालेली आहे. प्रशासकांनी स्वतः येऊन बघावा का ते त्यांची जर चप्पल अटकलं तर ती सुद्धा पायातून काढून त्यांना घ्यावं लागेल, अशी अवस्था झालेली आहे. आम्ही जर नगरपालिकेच्या पट्ट्या भरतो, घरपट्टी भरतो, जर एवढ्या पट्ट्या भरून जर रोड तयार होत नसेल तर प्रशासक काय करतं? नाही तर मग असं करा, सगळ्या पट्ट्या मी गोळा करतो आणि रोड मी बनवून दाखवतो. जर असं होत नसेल तर प्रशासकाने स्वतः येऊन बघावे आणि याची लवकरात लवकर दखल घ्यावे, एवढीच नम्र विनंती.
ते काहीतरी करा ना त्याचं. नगरपालिका काय झोपा काढी ती का काय? हा, इथे त्या दिवशी मी पडलो इथे, माहिती का, मोटरसायकलवर.
त्यांच्याकडे बघून हां.
हा, काहीतरी त्याचं करा. बाकी सर्वीकडे रोड केले आणि इकडेच का बरं बाकी आहे? त्याचं काहीतरी बंदोबस्त करा.
आमच्या भगवती नगरमध्ये मागच्या वर्षी आलेल्या अतिवृष्टीमुळे आणि ढगफुटीमुळे जे रस्ता वाहून गेलेला आहे तो बऱ्याच दिवसापासून त्या ठिकाणी खडी उघडी पडलेली होती. प्रशासनाचा वेळोवेळी आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करून त्या ठिकाणी प्रशासनाने काहीच केलेलं नाही. आम्ही जे उघडी पडलेली खडी होती ती बुजवण्याचा प्रयत्नही केला, परंतु खूप चिखल झालेला आहे. आजूबाजूचे पूर्ण रस्ते झालेले, महिला असतील, वयोवृद्ध त्या ठिकाणी प्रौढ व्यक्ती असतील, लहान मुलं असतील, या खूप समस्या वाढत चाललेल्या आहे.
चालता येत नाही.
तर आमची प्रशासनाला विनंती, लवकरात लवकर हा रस्ता त्या ठिकाणी पक्क्या स्वरूपामध्ये करून मिळावा.